नमस्कार, पोलीस वार्ता न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आमदार गणपत गायकवाड यांच्या विरोधात शिवसेनेने निषेध नोंदवला. शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्यावर आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला, तो त्यांच्या स्वभावानुसार केल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांनी केला. तसेच युतीच्या बाबतीत व पक्षाच्या बाबीमध्ये कोणीही अपप्रचार करू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांनी कल्याणमध्ये केले.
स्टेशनमध्ये काल जो महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावरती हल्ला झाला त्याचा आम्ही सर्व निषेध करतो. निश्चितपणे ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दोघांवरती शस्त्रक्रिया झालेली आहे आणि प्रकृती स्थिर आहे. या बाबतीमध्ये काही लोकांकडून अपप्रचार होत आहे. गणपत गायकवाड यांच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी हे कृत्य केलेलं आहे आणि त्याचा सर्वत्र निषेध होत आहे. परंतु युतीच्या बाबतीमध्ये, पक्षांच्या बाबतीमध्ये कोणीही अपप्रचार करू नये, हे व्यक्तिगत स्वभावानुसार ते घडलेलं आहे, याचं सगळ्यांनी भान ठेवावं आणि विभागामध्ये शांततामय वातावरण कसं राहील याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आणि अफवांवर विश्वास ठेवू नका आणि असं तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो.
महेश गायकवाड यांच्या कार्यालयात शेकडो शिवसेना कार्यकर्ते जमले. त्यांनी गणपत गायकवाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत घडलेल्या प्रकाराचा निषेध नोंदवला. पोलीस वार्तासाठी दिनेश पाटील, ठाणे.